सर्वात प्रथम तुम्हाला सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण Navneet Dipawali grah part इयत्ता पहिली संपूर्ण पुस्तक पाहणार आहोत. येथे तुम्हाला जोड्या जुळवायला सांगितलेल्या आहे. मी व्यवस्थितरित्या जोड्या जुळवून दिलेल्या आहे. उंदीर बिळापर्यंत कसा जाईल ते दाखवा. बघा आणि परत गिरवा. मी येथे तुम्हाला पेन्सिलने गिरवून दाखवलेले आहे. शब्द पहा, सारख्या शब्दांच्या जोड्या लावा. व्यवस्थित जोड्या लावलेल्या आहे. म अक्षराला गोल करा. येथे राम, कमाल, मोर, मका यांसारखे अक्षरे दिलेली आहेत. या अक्षरामध्ये म हा अक्षर आलेले आहे, त्याला गोल केलेला आहे. गिरवा, लिहा आणि म्हणा. खाली दिलेला आहे आ, हे तुम्हाला परत लिहायला सांगितलेले आहे. शब्द वाचा व लिहा. खाली शब्द दिलेला आहे पाऊस. हा शब्द वाचून परत आहे असाच लिहायला सांगितलेला आहे. काका, आई, पान, आंबा, मका, नमन, झाड, जाई हे सर्व शब्द परत आहे असेच लिहायला सांगितलेले आहे. पुढील शब्दातील ध अक्षरावर तिरपी रेघ मारा. येथे तुम्हाला दिलेले आहे धरण, औषध, साधा. यामध्ये धरण या शब्दात ध आलेला आहे, याला तिरपी रेष मी मारून दिलेली आहे. औषध, साधा, धार, धगधग, धडक. जोड्या जुळवा. येथे व्यवस्थितरित्या जोड्या जुळवून दिलेल्या आहेत. र अक्षर लिहा व वाचा. मोर, चरण, सोमवार, रबर, रणगाडा, गारवा. पुढील शब्दात असलेल्या अक्षराला गोल करा. आकाश. आकाश या शब्दामध्ये जे अक्षरे आलेले आहे त्यांना मी व्यवस्थितरित्या पुढे तुम्हाला गोल करून दिलेले आहे. अशी सर्व उदाहरणे मी लिहून दिलेली आहे. त्यामुळे व्हिडिओला एक लाईक करा. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चित्र बघा, नाव वाचा व लिहा. कप, चमचा, सायकल, बटाटा, कांदा ही नावे तुम्हाला आहे अशीच परत लिहायला सांगितलेली आहेत. शब्दातील पहिल्या अक्षराला उकार व मात्रा जोडा. येथे मी सर्व शब्दातील पहिल्या अक्षराला उकार व मात्रा जोडून दिलेली आहेत. पहिले अक्षर आहे कुदळ, भेळ, मुळा, देश, भुरळ, केस. येथे भ ला उकार व क ला मात्रा जोडलेला आहे. सुरण, वेल, भुंगा, बेसन, सुळा, केशव. लिहून वाचूया. येथे तुम्हाला लिहून परत वाचायला सांगितलेले आहे. रिकाम्या जागी व्यवस्थित काना मात्राचे अक्षरे लिहायला सांगितलेली आहेत. शब्द शोधून लिहा. येथे तुम्हाला कोडे दिलेले आहे, त्यातील शब्द शोधून लिहायला सांगितलेले आहे. आलेले शब्द आहेत अंगण, आई, गाडी, आग, लस आणि कला, पायी, ईद, मासा. पुढील अक्षराने सुरू होणारे शब्द लिहा. म मगर, का काळा, च चमचा, झू झुरळ, सु सुरू, औ औषध, आ आई, ह हात, क कला, वि विमान. तुम्हाला माहीत असलेले शब्द तुम्ही येथे लिहू शकता.
शब्द वाचा व लिहा. पुढील प्रश्न पाहण्या अगोदर आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. वाचा व रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. माझे नाव आरोही आहे. तुम्ही येथे तुमचे नाव लिहू शकता. मला आंबा हे फळ आवडते. भारत माझा देश आहे. आई मला प्रेम देते. मी शाळेत जाते. बाबा काम करतात. पुढील योग्य अक्षरे निवडा. कंसात दिलेली योग्य अक्षरे निवडून अक्षर पूर्ण करायला सांगितलेले आहे. एक लेझिम घास पोवाडा पाणी चिमणी वार काम कोरडा. योग्य जोड्या जुळवा. येथे चित्र दिलेले आहे. जोड्या व्यवस्थितरित्या जुळवायला सांगितलेल्या आहेत. मोठे चित्र रंगवा. येथे तुम्ही फक्त मोठे चित्र रंगवायचे आहे. खालील चित्रात लहान चित्र रंगवायला सांगितलेले आहे. वजनाने जड असलेली वस्तू रंगवा. येथे वजनाने जड असलेली आहे कार. पुढे असणाऱ्या मुलीचे कपडे रंगवा. नंतर घडलेल्या क्रियेला रंगवा. येथे नंतर घडलेली क्रिया आहे मोठा मुलगा, कारण आधी मुलगा लहान असतो. अनेक वस्तूंच्या गटाभोवती गोल करा. अंक गिरवा व चौकटीत पुन्हा लिहा. आहे असेच रंग रंगवून पुन्हा लिहा. कमी व जास्त हे चिन्ह दाखवा. मी व्यवस्थितरित्या उत्तरे लिहून दिलेली आहेत, त्यामुळे आपल्या व्हिडिओला एक लाईक करा. तसेच आपल्या the learning lab या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हालाही पाहायला मिळतील. दिलेली चित्रे मोजून शेजारच्या चौकटीत अंक लिहा. किती चित्रे दिलेली आहेत ती मोजून व्यवस्थित अंक लिहायला सांगितलेले आहेत. वजाबाकी करा. येथे तुम्हाला वजाबाकीचे उदाहरणे दिलेले आहे. सात वजा दोन बरोबर पाच. अशा रीतीने मी सर्व उदाहरणे व्यवस्थितरित्या लिहून दिलेली आहेत. जोड्या जुळवा. येथे तुम्हाला जोड्या जुळवायला सांगितलेल्या आहेत. सात वजा तीन बरोबर दोन, तसेच दुसरी जोडी आठ वजा सहा बरोबर दोन. दशक व एकक संख्या योग्य चौकटीत लिहा. येथे दशक व एकक संख्या मी व्यवस्थितरित्या लिहून दिलेल्या आहेत, त्यामुळे सराव करा. यमक जुळणाऱ्या चित्रांच्या जोड्या जुळवा. येथे यमक जुळणाऱ्या चित्रांच्या जोड्या आहेत बॅट, हॅट, बॉल, डॉल. अशा रीतीने सर्व जोड्या मी व्यवस्थितरित्या जुळवून दिलेल्या आहेत. खालील चित्रांना छानसे नाव द्या. येथे तुम्हाला चित्र दिलेले आहे, त्यांना तुम्हाला नाव द्यायला सांगितलेले आहे. मी उत्तरे लिहून दिलेली आहेत. वेगळ्या चित्राला गोल करा. येथे तुम्हाला वेगळ्या चित्राला गोल करायला सांगितलेले आहे. अशा रीतीने मी तुम्हाला संपूर्ण गृहपाठातील प्रश्न उत्तरे व्यवस्थितरित्या लिहून दिलेली आहे, त्यामुळे व्हिडिओला एक लाईक करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा व आपल्या the learning lab या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.